नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे मित्रांनो जर तुम्हाला पैसे मिळाले नाही तर तुम्ही कुठे तक्रार करू शकता, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मित्रांनो हा व्हिडिओ खूप व्हॅल्युएबल होणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो राज्यामध्ये सुरू असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची जोरदार चर्चा सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना दर महिना 1500 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. काही पात्र महिलांना जुलै व ऑगस्ट महिन्याचे एकत्रित 3000 रुपये खात्यात जमा झाले आहेत. उर्वरित अर्जाची तपासणी चालू आहे. याच दरम्यान काही पात्र महिलांना अद्याप निधी मिळालेला नाही. तसेच काही महिलांना कागदपत्राची अडचण येत आहे. या सर्व अडचणीवर मात करण्यासाठी महिलांनी नेमके काय करायला पाहिजे असे प्रश्न उपस्थित होत आहेत. कोट्यावधी महिलांच्या बँक खात्यात या योजनेचे 2 महिन्याचे एकत्रित 3000 रुपये जमा झाले आहेत. 31 जुलैपूर्वी अर्ज भरलेल्या आणि पात्र ठरलेल्या महिलांना या 31 जुलैपूर्वी अर्ज भरलेल्या आणि पात्र ठरलेल्या महिलांना हा लाभ मिळाला आहे. आता 31 जुलै नंतर आलेल्या अर्जाची तपासणी चालू असून सप्टेंबर महिन्यात पात्र महिलांना 3 महिन्याचे 4500 रुपये मिळतील. महिला वर्गाकडून या योजनेचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. आतापर्यंत 2,03,94,924 अर्ज दाखल झाले आहेत. या अर्जाची छाननी सध्या सुरू आहे. लवकरच पात्र ठरलेल्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याचे शासनाने सांगितले आहे. तसेच मित्रांनो अर्ज करताना अनेक महिलांना तांत्रिक अडचणी येत आहे. राज्य सरकारने अर्ज प्रक्रियेत सुधारणा केली आहे, तरी काही अर्ज अमान्य झाले आहे. या अर्जामध्ये आवश्यक दुरुस्ती करण्याची संधी महिलांना दिली जात आहे, पण दुरुस्ती कशी करावी या संदर्भात महिलांमध्ये संभ्रम आहे. तक्रार 2 पद्धतीने नोंदवू शकता. नंबर 1, लाडकी बहीण योजनेचा अर्ज करताना अडचणी येत असल्यास महिलांनी नारी शक्ती दूत ॲपवर जाऊन ही तक्रार नोंदवू शकता. नंबर 2, अंगणवाडी केंद्रावर जाऊन अंगणवाडी सेविकांच्या मदतीने त्यांच्या अडचणी सरकार दरबारी मांडता येते. म्हणजे मित्रांनो तुम्हाला अंगणवाडी ताईंकडे जायचं आहे आणि तुमची जे काही अडचण आहे त्यांना सांगायचे आहे, लगेच ते तुमचं अडचण सॉल्व्ह करतील. मित्रांनो याबद्दल तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो जर का तुम्हाला लाडकी बहीण संदर्भात जर अजून इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्ही एकच काम करू शकता, ते म्हणजे मित्रांनो तुम्ही या व्हिडिओला लाईक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि तिथे असलेल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.